दक्षिण मध्यमधून उमेदवारी जाहीर झालेली आहे. साहेबांची भेट देखील घेतलेली आहे. कितपत विजयाचा विश्वास असतो, काय आव्हान आहे?
आदरणीय shivsena पक्षप्रमुख उद्धवजींनी आज जी यादी जाहीर केली त्यामध्ये मुंबईच्या दक्षिण मध्य लोकसभेच्या क्षेत्रामधनं मला उमेदवारी दिली आहे. मी खरोखर shivsena प्रमुखांचे आशीर्वाद आणि उद्धवजींनी दाखवलेला विश्वास यावर शेवटी shivsena पक्ष नेहमीच या मुंबईसाठी जे काम केलेलं आहे, मुंबईसाठी जो विकास घडवलेला आहे, मुंबईमध्ये लोकांना सोयीसुविधा, आज मुंबई महानगरपालिकेवर सातत्यानं शिवसेनेचा भगवा फडकण्याचं कारणच मुळात की मुंबईची जनता, मुंबईच्या लोकांचे प्रश्न हे shivsena पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, आदित्यजींच्या नेतृत्वाखाली वेळोवेळी सोडविण्यात आले. वेळोवेळी मोठमोठे प्रकल्प मुंबईला दिले गेले, मुंबईकरांना सुखसुविधा पुरवल्या गेल्या. त्याच मुंबईच्या क्षेत्रातील लोकसभा मतदारसंघ, त्याच्यापैकी एक दक्षिण मध्य मुंबईचं प्रतिनिधित्व या लोकसभेची उमेदवारी देऊन मला करण्याची संधी दिलेली आहे.
आव्हानात्मक असणार आहे, कारण जे तुमच्यासोबत होते ते शिंदे गटात गेलेले आहेत, ते कदाचित तुमच्या विरोधात उभे असतील आणि दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ एक प्रकारे बालेकिल्ला आहे शिवसेनेचा, तर एक आव्हान आहे.
अर्थात प्रत्येक निवडणूक कुठलीही असू द्या, ती आव्हानच असतं. प्रतिस्पर्धी हा नेहमी कधी त्याला त्याचं मूल्यमापन आपण करणं चुकीचं असतं. तो तगडाच आणि स्ट्रॉंग असेल अशा तऱ्हेनंच आपल्याला या रिंगणामध्ये उतरायला लागतं. शेवटी लोकांचा, मतदारांचा कौल असतो. मतदार वेगवेगळ्या गोष्टी पाहत असतात, पक्षाची आयडिओलॉजी कशा रीतीनं त्या ठिकाणी असलेली सामाजिक परिस्थिती, इतर घडलेल्या घडामोडी, राजकारण, या सगळ्या गोष्टी हे करून मतदार ठरवत असतो शेवटी.
अजून यादी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसच्या काही नेत्यांनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे, कारण दक्षिण मध्य संदर्भात अजून देखील आमची चर्चा सुरू होती आणि दक्षिण मध्यची थेट उमेदवारी जाहीर करणं हे काय बरोबर दिसत नाही असं काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
या बाबतीमध्ये अर्थात जी सुकाणू समिती आहे किंवा जे पॉलिसी मेकिंग बॉडी आहे, या मावियाच्या याच्यामध्ये शिवसेनेतर्फे संजय राऊत आहेत, स्वतः उद्धवजी आहेत, काँग्रेसतर्फे नाना पटोले साहेब आहेत, बाळासाहेब थोरात आहेत आणि दिल्लीचे त्यांचे चेन्नीथला आहेत, sharad pawar यांच्या NCPतर्फे खुद्द sharad pawar आहेत, जयंत पाटील आहेत. ही सगळी मंडळी बसून व्यवस्थित विचारविनिमय करूनच या बाबतीमध्ये निर्णय घेतात. आणि मावियामध्ये तशा प्रकारचं तुम्ही म्हणताय की एखादा विचार व्यक्त करणं, एखादं मत व्यक्त करणं ठीक असतं, बरोबर असतं, परंतु सांघिकरित्या घेतलेलं डिसिजन असतं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आपको
बंडखोरीचं ग्रहण लागलेलं आहे,
करंजकरांनी सड्डू ठोकला एकंदरीत तुमच्या उमेदवारी संदर्भात.
त्या बाबतीमध्ये आमचे नेते आणि संपर्क नेते, संपर्क प्रमुख वगैरे ही मंडळी आमच्या सगळ्या अशा प्रकारे कुठच्याही बाबतीमध्ये एक बैठक होत असते. सगळ्या जिल्ह्याच्या किंवा लोकसभेच्या क्षेत्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक होणार, व्यवस्थित त्यांचं काय विषय असतील ते समजून घेणार. त्यामुळे असं अगदी बंडखोरी किंवा टोकाच्या भूमिकेला कोण जात नाही.
सर, हिंदी में बता दीजिए, हिंदी में बता दीजिए आपका नाम जो है सर.
आघाडीची सोबत होती ती आता युती तुटलेली आहे, ते अगोदरच जाहीर केलं होतं, पण त्यांनी आज 8 उमेदवार देखील जाहीर केलेले आहेत. याकडे कसं पाहता? जरांगेंसोबत त्यांची चर्चा सुरू आहे.
वंचित बहुजन आघाडीचे प्रकाशजी आंबेडकर हे शिवसेनेबरोबर आणि वंचित बहुजन आघाडीबरोबर आमची एक चांगली बैठक होती, एक चांगलं एकोपा झालेला होता. पण आज जर ते असं काही होत असेल तर ते दुर्दैव असेल. अजूनही मला वाटतं त्या प्रकारचे प्रयत्न संजय राऊत म्हणा किंवा उद्धवजी स्वतः आणि बाकी इतर पक्षांचे सुद्धा, मावियातील घटक पक्ष सुद्धा प्रयत्न करतायत. अजूनही त्यात हे होऊ शकतं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
एक मिनिट, शेवटचा प्रश्न.
सर,
पवार साहेब किंवा त्यांचा पक्ष थोडासा नाराज आहे, कारण काही तिढा असलेल्या जागा होत्या त्यात अशा प्रकारे यादी आपल्या पक्षाने जाहीर केली. खरंच नाराज आहेत का किंवा अशी चर्चा?
नाही, नाही. बघा, नाराजी सगळ्यात जास्त माध्यमांच्या मधून तुम्ही पसरवत असता, त्याच्या प्रकारचा प्रयत्न करू नका. जे चित्र आहे ते तुमच्या लोकांसमोर येतच.
सर, उम्मीदवारी आपको दी गई है, उम्मीदवारी आपको दी गई है सर, हिंदी में जानना चाहिए.
मैं अपने आप को भाग्यशाली समझता हूं कि आज shivsena पक्ष प्रमुख आदरणीय उद्धव जी ने आज shivsena प्रमुख बाला साहेब ठाकरे जी के आशीर्वाद से मुझे इस दक्षिण मध्य मुंबई के लोकसभा क्षेत्र का प्रतिनिधित्व करने का एक मौका मुझे दिया है, एक अपॉर्चुनिटी दी है और मैं अपने आप को बहुत भाग्यशाली समझता हूं कि मैं पूरा प्रयास करूंगा और उनके विश्वास को खरा उतरता
सर, नाराजगी कहीं ना कहीं महाविकास आघाड़ी में नजर आ रही है. सांगली सीट को लेकर जो अभी चर्चाएं चल रही थी, बाला साहेब थोराट ने भी विवाद किया है, पर आपकी तरफ से लिस्ट जारी कर दी.
किसी भी अलायंस में, किसी भी आघाड़ी में, जिस तरह चाहे आघाड़ी हो, युति हो, जब कई पक्ष, मित्र पक्ष साथ साथ आते हैं तब एक अपनी बात रखने का एक प्रयास रहता है. मत भिन्नता हो सकती है लेकिन मन नहीं अलग रहते और जो भी बातें रखनी हो, तथ्य रहता है, उस तरह से सब मिलके एक मिलके सब उसके ऊपर डिसीजन.
कौन से कौन से मुद्दों को लेकर सर आप जो है इलेक्शंस में?
सर, congress का कहना है कि हमारी बातचीत चल रही है और बातचीत जब चल रही है उसमें जो है वो shivsena ने सीट्स अनाउंस कर दी है.
सीट अनाउंस करते वक्त उनसे बात करने के बाद ही होती है और माविया के जो भी घटक हमारे साथ में जो पक्ष रहे हैं वो सभी मित्र पक्षों से, उनके शीर्ष नेतृत्व से और यहाँ के महाराष्ट्र के नेतृत्व से बातचीत होने के बाद ही ये सब फैसले होते हैं.
सर, अमोल कीर्तिकर पे जो है ईडी।
थोरात, इनका ये कहना है कि कुछ सीटों को लेकर जो है वो चर्चा जारी होने के बावजूद सीट अनाउंस किए हैं, इसलिए हाई कमांड जो है दिल्ली में ये मैसेज पहुंचाया गया है. तो क्या कोऑर्डिनेशन शुरू है दिल्ली से?
ज्यादातर सब सीटों पर एकमत होने के बाद ही फैसला लिया गया है. जहां जिन सीटों पर अभी कुछ बातें होनी है, वो सीट जरूर बातें हो रही है. शीर्ष नेतृत्व उसमें अपने अपने बयान रख के, अपनी अपनी बात रख के उस पर फैसला लेने का.
सर, उन्होंने कहा है कि फिर एक बार सीटों को लेकर जो है वो सोच कर विचार करें, फिर एक बार विचार करने की जरूरत है shivsena को.
जब तक नॉमिनेशंस भरे नहीं जाते हैं और जब तक आप माध्यमों के द्वारा दिखाया नहीं जाता, तब तक लोग यही सोचते रहेंगे. लेकिन जहां तक पार्टीज की बात है, जहां तक अलायंस की बात है, तो अच्छे रीत से, अच्छे ढंग से ही चर्चा होती है और जो आपके मीडिया है वो मीडिया ज्यादा खोजने की कोशिश करते हैं.
सर, यानी कुछ सीटों को लेकर जो है वो बातचीत अभी भी जारी है.
कुछ चंद सीटों को लेके बातचीत हो रही है, वो हो जाएगी.
क्या उम्मीदवार बदले जा सकते हैं फिर बातचीत के जरिए?
अब वो शीर्ष नेतृत्व के ऊपर है और मैं नहीं समझता ऐसी कोई बात सामने आई है.
वंचित बहुजन आघाड़ी लगातार नाराज चल रही है, अब जो 9 सीटों पे उन्होंने अनाउंस कर दिया अपने कैंडिडेट को.
ये दुर्भाग्य है कि वंचित बहुजन आघाड़ी जिस तरह से बयानबाजी हो रही है, तो प्रकाश जी आंबेडकर जो वंचित बहुजन आघाड़ी के बहुत बड़े नेता हैं और उनके साथ में जो बातचीत हो रही थी, अभी भी बातचीत जारी है. मैं समझता हूँ हमारे संजय राउत हैं, उद्धव जी स्वयं देख रहे हैं और शरद चंद्र पवार जी भी कर रहे हैं, उनके साथ में कांग्रेसी नेता भी सब दिल्ली से लेके यहाँ तक उनकी बातें हो रही है, नाना पटोले हो या बाला साहेब थोरात हो, तो ये कोशिश जरूर हो रही है. अब उन्होंने भी कुछ उम्मीदवार जाहिर किए हुए हैं, तो आगे का रास्ता अभी बाकी है. मैं समझता हूँ सभी चीजें आपके सामने बहुत ठीक ढंग से आ जाएंगी और माविया जो महाविकास आघाड़ी है वो आपको जीत के रास्ते पर जाते हुए दिखेगा.
Thank you sir. आपके सामने राहुल शेवाले उम्मीदवार के तौर पर है, आपके सामने राहुल शेवाले उम्मीदवार के तौर पर है. उनका ये कहना है कि लिस्ट जारी होने के बाद चंद घंटों में ही महाविकास आघाड़ी में बिघाड़ी नजर आ रही है, तो आगे आगे देखिए होता है कि 2 दिन में बहुत कुछ और नजर आ सकता है, ऐसा मतलब भविष्य उन्होंने व्यक्त किया है.
भविष्य अगर उन्होंने व्यक्त किया है तो जोशी हो गए और इस तरह की बयानबाजी अगर कोई करता है, उनके महायुति में जो बातें होती हैं वो वहां ध्यान से देखें और महाविकास आघाड़ी जो अपने तौर पर कर रही है वो सही ढंग से कर रही है. उसमें उनके अगर उनकी उनका ध्यान अगर ज्यादा यहाँ पर है तो वहां पे उनको क्षति पहुंचा सकता है.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.